नमस्कार, मी pradeep nanandkar, आपण पाहत आहात indradhanushya. हा राजकीय पक्षामधला गोंधळ काही संपत नाही आणि शिवसेना उद्धव ठाकरे गटाला तर इतकी घरघर लागली ना, मुळात पक्ष फुटला. आता दहा तारखेला कळेल अपात्रता प्रकरणी नेमकं काय होणार आहे, त्याच्यानंतर मग पुन्हा न्यायालयामध्ये जातील आणि हे चालणार आहे. किती दिवस लागेल सांगता येत नाही. ही न्यायालयीन लढाई हा एक वेगळा भाग आहे. आता गट वेगळा झाल्यानंतर आहे ते ते देखील सांभाळता येत नाही अशी स्थिती आहे. काय झालंय की पदं कोणाला द्यायची ह्याच्याबद्दलचा संभ्रम आहे, कारण क्षमतावान माणसं कमी आहेत, ज्यांच्यात क्षमता होती ते सोडून गेले आणि मग आता जे कोणी सापडतील त्यांना पदं दिली जात आहेत. त्यांची निष्ठा पाहिली जात नाही, त्यांचं मागचं बॅकग्राऊंड पाहिलं जात नाही. असं आता सगळ्याच पक्षात व्हायला लागले. शिवसेनेचं जे काही होतंय ते उघडं पडतंय. याचं कारण असं, ज्या सुषमा अंधारेंनी वर्षानुवर्ष हिंदुत्ववाद्यांना शिव्या घातल्या त्यांना थेट मोठं पद दिलं, उपनेतेपद दिलं. आणि बरं त्यांचा जाऊ द्या हो, ते बोलतात छान, पण कृती एवढी विचित्र की ज्या बीड जिल्ह्यात, परळी त्यांचं कार्यक्षेत्र, त्या बीड जिल्ह्यामध्ये त्यांना पक्ष संघटना वाढवणं जाऊ द्या, टिकवता आली नाही आहे. आता बघा, एक एक कार्यकर्ते सोडून जात आहेत आणि सोडून जाताना ते आरोप असं करतायत, अंधारेमुळं अंधार झाला. अनिल जगताप यांनी नुकतीच पत्रकार परिषद घेऊन बीडमध्ये राजीनामा दिला. आपल्यासोबत अनेक सरपंच आहेत, बाजार समितीचे सदस्य आहेत, युवा सेनेचे कार्यकर्ते आहेत आणि हे सगळे कंटाळलेले आहेत अंधारेंना. अंधारे या मराठा समाजाच्या विरोधातले आहेत. मराठा समाजाचं जेव्हा आंदोलन झालं तेव्हा अंधारे त्यात सहभागी असणाऱ्या शिवसैनिकांवरती डूख धरून होत्या, असाही आरोप अनिल जगताप यांनी केला आहे. बघा, कारण काही जरी असलं तरी त्या बीड जिल्ह्यामध्ये मुळात शिवसेनेची ताकद कमी होती, आता आहे नाही, ती संपत चालली आहे. आणि एका अर्थाने जे जगताप म्हणाले, अंधारेमुळं अंधार व्हायला लागलाय. आहे केवळ जर ही बीडची स्थिती असेल, बाकी तर काय त्यांचा प्रभाव असण्याचं काही कारण नाही, पण ते ज्या पद्धतीनं बोलतात ना, म्हणजे एक तर असं आहे की फार मोठ्या तत्ववेत्या असल्याचा आव आणत त्या सतत बोलत असतात आणि त्यांच्या बोलण्यातूनच ते अडचणीत येतात.
काही काही वेळा अगदी छान बोलतात, पण एखादं वाक्य कुठंतरी अडकलं की मग अडचण होते. नीलमताई गोरेंच्या विषयामध्ये त्या ज्या बोलून गेल्या, अडचणीत आली ना, शिवसेना अडचणीत आली. बरं, ह्या एवढ्या स्वाभिमानी, मी प्रसंगी जेलमध्ये जाईन परंतु शब्द माघारी घेणार नाही. मग जितेंद्र आव्हाडांची जशी भाषा असते ना, संजय राऊतांची जशी भाषा असते, त्याच पंक्तीत आता सुषमा अंधारे आहेत. काय आहे की जे कोणी पक्ष चालवतात ना त्यांच्यासमोर असा बाका प्रसंग येतो आहे. त्या माणसाला सांभाळायचं कसं, ही नवीन मंडळी जी घेतलेली आहेत त्यांना कसं सांभाळायचं, जुन्या नव्या हे जे आहे ना हा वाद कसा मिटवायचा, अनेक प्रश्न. म्हणजे उद्धव ठाकरेंना शारीरिक त्रास तर आहेच, परंतु संघटनेतला अशा अनेक बाबीमुळे मानसिक त्रासही दिवसेंदिवस वाढतोय. बर, एक बाब काहीतरी जर बोलून ठेवली, संजय राऊत बोलले की त्याची री ओढावी लागते, सुषमा अंधारे बोलले की त्याची री ओढावी लागते, त्यांची फरफटच होती आहे. सुषमा अंधारे या तरुण आहेत, उत्तम वक्ते आहेत, पण झाली अडचण अशी की जे काही तत्त्वज्ञान त्या पूर्वी सांगत होत्या त्याला हरताळपासून त्या इकडे आल्या. आता केवळ इकडे तत्त्वज्ञान पुरत नाही हो, कार्यकर्त्यांना पण सांभाळायला लागतं, त्यांची पण मनं लक्षात घ्यायला लागतात. हे जमत नाही आहे आणि आपण नेत्या झालेलो आहोत या आविर्भावामध्ये ते जे कार्यकर्त्यांशी वागतायत त्यातून समस्या निर्माण होती आहे. आणि म्हणून सुषमा अंधारेमुळे अंधार होतोय अशी चर्चा सुरू झाली आहे. आणि तो केवळ बीड जिल्ह्यातला अंधार नाही, जिथे जिथे दहा जिल्ह्याची जबाबदारी त्या त्यांना देण्यात आली आहे ह्या दहाही जिल्ह्यामध्ये अंधार झाल्याशिवाय राहणार नाही असा आरोप अनिल जगताप यांनी केला आहे. आता यावरती उद्धव ठाकरे नेमकी काय भूमिका घेतात, सुषमा अंधारे यांना काही कानपिचक्या देतात का, का त्यांच्या सुरात सूर मिसळतात, हे आता आगामी काळात कळणार आहे. निवडणुकीचं वर्ष आहे, निवडणुका जवळ आलेल्या आहेत, त्यात या सगळ्या बाबी होत असल्यामुळे त्यात अडचण मात्र शिवसेना उबाठा गटाची होते आहे. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.